चोपडा yawal रस्त्यावर kingaon गावाच्या जवळ दुचाकीद्वारे येऊन मागून पुढील दुचाकी चालकाला लात मारून त्याची दुचाकी अडवली आणि दहा हजाराची रोख रक्कम, मोबाईल फोन लांबवले. ही घटना सोळा november रोजी रात्री घडली होती. तर या गुन्ह्यातील दोन संशयितांना पोलिसांनी अटक करीत त्यांची ओळख परेड करण्यात आली आणि या दोघांना शनिवार दिनांक तीस november रोजी yawal न्यायालयात हजर केले असता या दोघांना दोन डिसेंबरपर्यंतची तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या दोघांना yawal न्यायालयात तीस november शनिवार रोजी दुपारी साडेतीन वाजता हजर करण्यात आले होते.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक one five one double zero वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसारित.
भालशिव पिंपरी तालुका yawal या गावातील सरपंच मोहन एकनाथ सपकाळे व शिवलाल भगवान सपकाळे हे दोन्ही चोपडा येथून दिनांक सोळा november रोजी रात्री yawalकडे येत होते. दरम्यान kingaon गावाजवळ त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस बी एल डबल झिरो एक्कावन्न हिला मागून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए डब्ल्यू दोनशे अडोतीस वरील इस्माने लात मारली. त्यांना अडवून हत्याराचा धाक दाखवून तुम्हारे पास के सारे पैसे मुझे दे दो, नहीं तो मैं तुम्हें मार डालूंगा अशी धमकी देत मोबाईल व दहा हजार रुपयाची रोख रक्कम त्यांनी लांबवली होती. तेव्हा yawal पोलीस ठाण्यात या प्रकरणी gunha दाखल करीत पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार परमेश्वर जाधव यांनी दुचाकीच्या क्रमांकावरून मूळ मालकाचा शोध घेतला, C C T V footage तपासले आणि गुन्ह्यातील संशयित फरहान शेख फारुख अहमद वय चोवीस वर्ष राहणार मिर्झानगर इक्बाल चौक बुलढाणा व शेख राजिक शेख इसरार वय बावीस राहणार डांगपुरा yawal या दोघांना अटक केली व या दोघांची ओळख परेड पार पडल्यानंतर शनिवार दिनांक तीस november रोजी या दोघांना yawal येथील न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता या दोघांना दोन डिसेंबरपर्यंतची तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार परमेश्वर जाधव करीत आहे.